गणपती बाप्पा मोरया. गणेश चतुर्थीच्या व्रत महात्म्याची कथा भाग 3. हिमालयाने पार्वतीला आणखी एक कथा सांगितली. तो म्हणाला, चंद्रांगद हा मालव देशाचा राजा होता. तो महाबलाढ्य होता, दानशूर म्हणून प्रसिद्ध होता. इंदुमती ही त्याची पत्नी होती. ती अत्यंत धार्मिक वृत्तीची पतिव्रता स्त्री होती. एके दिवशी अमात्याच्या आग्रहावरून राजा शिकारीस गेला. त्याच्याबरोबर सैन्य आणि सेवक वर्गही होता. एका जंगली प्राण्याच्या पाठीमागे धावताना राजा घनदाट अरण्यात गेला. तेथे भयंकर राक्षसांनी त्याला घेरले. ते भीषण संकट पाहून राजा व त्याचे सैनिक घाबरले. राक्षसांनी काही सैनिकांना मारून खाल्ले, तर काही सैनिक हे भीतीनेच मरण पावले. तेव्हा एका राक्षस कन्येचे चंद्रांगदाकडे लक्ष गेले. त्याचे देखणे रूप पाहून ती मोहित झाली. तिची कामवासना जागृत झाली. तिने चंद्रांगदाला उचलून घेतले, त्याला छातीशी कवटाळले आणि त्याचे चुंबन घेऊन त्याला खाली ठेवले. मग तिने राजाच्या सैनिकावर हल्ला केला. ती संधी साधून राजाने पळ काढला आणि जवळच असलेल्या एका विस्तीर्ण तलावात उडी मारली. तेथे काही नागकन्या जलक्रीडेसाठी आल्या होत्या. त्याचे राजबिंडे रूप पाहून त्या मोहित झाल्या. त्यांनी त्याला पाताळात नेले. त्यांनी त्याची चौकशी केली. तो मालव देशाचा सोमवंशी राजा चंद्रांगद आहे हे कळताच त्यांना मोठे आश्चर्य वाटले. त्या म्हणाल्या, आम्ही तुझ्यावर आसक्त झालो आहोत. तू आमच्याशी विवाह कर. आम्ही तुला सर्व प्रकारचे सौख्य देऊ. तेव्हा राजा त्यांना म्हणाला, हे नागकन्यांनो, मी विवाहित आहे. मला एक पत्नी आहे. मी निषिद्ध व अन्यायकारक कर्मे करीत नाही. परद्रव्य हरण, परस्त्रीची लालसा आदी सर्व दुष्कर्मापासून मी आजपर्यंत दूरच राहिलो आहे. या क्षणी मी तुमचा अतिथी आहे. तुम्ही मला अधर्मास प्रवृत्त करू नका. राजाचे बोलणे ऐकून नागकन्यांना राग आला. त्या म्हणाल्या, आम्हाला तू नाकारलेस, आमची उपेक्षा केलीस. तू आमचा नाही तर तिचाही नाहीस. त्यांनी त्याला कारागृहात डांबले. इकडे राजाने तळ्यात उडी मारलेली पाहून ती राक्षसकन्या त्वरेने त्याच्या मागे धावली. तिने रागाच्या भरात त्या तळ्यातील सर्व पाणीच पिऊन टाकले. त्यावेळी राक्षसांच्या तावडीतून पळून गेलेले काही राजसैनिक कसेबसे राजधानीत गेले. त्यांच्याकडून अरण्यातील वृत्तांत कळताच इंदुमती राणीला मोठा धक्काच बसला. ती बेशुद्ध पडली. सर्व नगरावर शोककळा पसरली. मान्यवरांनी राणीचे सांत्वन करण्याचा खूप प्रयत्न केला, पण काहीच उपयोग झाला नाही. तिने सौभाग्य अलंकार काढून ठेवले. सर्व राजसुखांचा त्याग करून ती विधवेचे आयुष्य जगू लागली. अशी जवळजवळ 12 वर्षे लोटली. एकदा त्रिभुवनात संचार करणारे नारद मुनी इंदुमतीच्या भेटीस आले होते. तिने त्यांची पूजा केली, त्यांचे उत्तम आदरातिथ्य केले. नारद यांनी तिचे क्षेमकुशल विचारले. तिने आपली दुःखद कहाणी त्यांना सांगितली. सर्वज्ञ असलेल्या नारदांनी चंद्रांगद राजा जिवंत आहे हे ओळखले. ते इंदुमतीला म्हणाले, मुली, तुझा पती जिवंत आहे. त्याने भेटावे म्हणून मी तुला एक उपाय सांगतो. तू या वैधव्य लक्षणाचा त्याग करून सौभाग्य अलंकार धारण करून ये.
ते ऐकून राणीला खूप आनंद झाला. तिने प्रधानांना ही सुखद वार्ता सांगितली. त्यांनी नगरात साखर वाटली. बघता बघता ही आनंद वार्ता संपूर्ण राज्यात पसरली. लोक आनंदाने नाचू लागले. राणीने सौभाग्य अलंकार धारण केले. ती प्रसन्न मनाने नारदांच्या चरणी येऊन बसली. त्यांनी तिला गणेश चतुर्थीचे व्रत करण्यास सांगितले. त्याचा सर्व विधीही सांगितला. त्यांच्या वचनावर दृढ विश्वास ठेवून इंदुमतीने पूर्ण श्रद्धेने ते व्रत केले. त्या व्रताच्या पुण्यप्रभावाने नागकन्यांची बुद्धी पालटली. आपण राजाला सूडबुद्धीने उगीचच कारागृहात डांबून ठेवले आहे. त्याला व त्याच्या पत्नीला दुःख देऊन आपल्याला काही मिळणार नाही, असा विचार करून त्यांनी चंद्रांगदाला मुक्त केले. त्याची क्षमा मागितली. त्याचा सन्मान करून परतीच्या प्रवासासाठी एक अश्वही दिला. त्या अश्वावर आरूढ होऊन चंद्रांगद त्या तलावातून बाहेर आला. त्याने अश्व एका झाडाला बांधला आणि आपले नित्यकर्मे करू लागला. तेथे आलेल्या काही नागरिकांनी त्याला बरोबर ओळखले. ते आनंदाने त्याच्यापाशी धावले. राजाला उचलून घेऊन त्यांनी मोठा जल्लोष केला. त्यांच्यापैकी काहींनी राजधानीत जाऊन राजाच्या आगमनाचे वृत्त लोकांना सांगितले. तेव्हा लोकांनी त्याच्या स्वागताची उत्स्फूर्त तयारी केली. सारे नगर सजले. पतिसौख्यास अंतरलेल्या इंदुमतीची मनोवस्था काय वर्णन करावी? तिने देवाजवळ दीप लावला, साखर ठेवली. मग राजाला आणण्यासाठी खास प्रधानांना पाठविले. त्यांनी आणि सर्व लोकांनी राजाला वाजत गाजत मिरवणुकीने नगरात आणले. इंदुमतीने पंचारती ओवाळून त्याचे औक्षण केले. दोघांनी एकमेकांना डोळे भरून पाहिले. परस्परांना सुखरूप पाहून त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. 12 वर्ष भोगलेली विरहव्यथा आज संपली होती. राजा राणीने अंबारीत बसून राजवाड्यात प्रवेश केला. मग ते दोघेही गणेश चतुर्थीचे व्रत आचरण करू लागले. श्री गणपती बाप्पाच्या कृपाप्रसादाने त्यांची उत्तरोत्तर भरभराट झाली. त्यांच्या राज्यातील लोक सुखी व समृद्ध झाले. हिमालयाच्या मुखातून गणेशव्रताच्या महात्म्याची कथा ऐकून पार्वतीचे अंतःकरण भक्तिभावाने भरून गेले. तिने अत्यंत श्रद्धेने गणेशव्रताचे आचरण केले. त्रिपुरासुराचा वध झाल्यावर महादेवांनी त्रैलोक्याची घडी बसवली. इंद्रादी देव आपल्या अधिकारानुसार कार्यरत झाले. हे देवकार्य संपन्न झाल्यावर महादेवांना पार्वतीची प्रकर्षाने आठवण होऊ लागली. महानंदीवर बसून ते त्वरेने हिमालयाच्या घरी आले. त्या दिवशी गणेश चतुर्थीच होती. पार्वतीचे व्रताचरण त्याच दिवशी संपन्न झाले होते. शंकराचे आगमन ही त्या व्रताची फलश्रुतीच होती जणू. त्यांना पाहून पार्वतीला खूप आनंद झाला. तिने त्यांचे स्वागत केले. काही काळ तेथे वास्तव्य करून ते आपल्या गणपरिवारासह कैलासावर परतले. आजच्या कथेत आपण येथेच थांबूया. या पुढच्या भागात एक नवीन कथा घेऊन मी पुन्हा उपस्थित होईल. तोपर्यंत धन्यवाद.